Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, ही बघा आपली ढाबा स्टाईल बटाटा आणि शिमला मिरची भाजी इतकी मस्त झालेली आहे, इतकी खमंग अशी ह्याची खुशबू येते आहे. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही आलू शिमला मिरची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण ढाबा स्टाईल बटाटा आणि शिमला मिर्च ह्याची खूप अगदी निराळी भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे सोलून असे हे त्याचे क्यूबसारखे चिरून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये धुवून घेतलेत. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. एक टीस्पून आपण जिरे घालूया, वन फोर टीस्पून हिंग घालूया. त्यानंतर कांदा घातला आहे. कांदा आपण थोडा फ्राय करून घेऊया. खूप अगदी फ्राय करायचा नाही आहे, त्याचा रंग चेंज झाला की मग बंद करायचा आहे. कांदा मी एक मध्यम आकाराचाच घेतलेला होता, बा बारीक चिरून. त्याच्यानंतर आपण दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत बारीक चिरून. एक इंच आलं घालायचं आहे बारीक चिरून. सात आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, त्या आपण बारीक चिरलेल्या आहेत. आता हे मंद विस्तवावरती आपण परतून घेऊया. कांदा, आलं, लसूण आपलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे घालायचे आहेत. बटाटे मी हे चांगले धुवून घेतलेले आहेत, ते सर्व घालूया. आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आणि हे आपण अर्धवट असे बटाटे फिफ्टी पर्सेंट शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी झाकण ठेवणार आहे. दोन तीन मिनटं आपण हे झाकण ठेवायचं आहे. मसाल्यासाठी आपण एक टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धनेजिरे पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि वन फोर्थ टीन हळद घेतलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया. मधून मधून आपण झाकण काढून हे बटाटे वर खाली करायचे आहेत, म्हणजे ते लवकर शिजतील. परत झाकण ठेवूया.
मसाला आपण मिक्स करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठी शिमला मिर्च आहे ती घातलेली आहे, असे तुकडे करून घातलेले आहेत थोडे मोठे. हे पण आता दोन मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. परत आपण झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. आपली आता शिमला मिर्च पण शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आहे त्याचे पण क्यूबसारखे आपण पीसेस केलेले आहे ते घालूया आणि दोन मिनटं आपण ही भाजी परत शिजवून घेऊया. टोमॅटो घातलेले आहे, दोन मिनटं भाजी शिजवून घेऊ. दोन मिनटं झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो मिक्स केलेला मसाला आहे तो घालूया आणि हे सर्व मिक्स करूया. मसाला आपण सर्व मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण पाणी घालायचं आहे. थोडंसं फक्त घालायचं आहे पाणी, मसाला आपला जळू नये म्हणून. आणि आता मिक्स करूया. मिक्स केलेला आहे, झाकण ठेवूया आणि पाच मिनटं आपण मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेली आहे. आपली आता भाजी पण शिजलेली आहे चांगली, बघू शकता आपण. वाव, काय सुंदर ह्याची खुशबू येते आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करूया. आपली भाजी झालेली आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व करूया. हे बघा, आपली ही इतकी मस्त भाजी झालेली आहे. बटाटा आणि शिमला मिर्च अगदी निराळी आहे पद्धत, तुम्ही करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. आणि मुलांना डब्यामध्ये द्यायला किंवा ऑफिसला घ्या जाताना ही अशा प्रकारची भाजी अगदी खूप छान लागेल, अगदी सगळेजण अगदी आवडीने खातील. करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.